नमो बुद्धाय, जय भीम. मी तेजल खिल्लारे, LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचे मनापासून स्वागत.
जय भीम. LOKJYOTI चॅनेल चॅनेलचे सर्वप्रथम मी आभार मानतो. मला संधी दिलेली आहे आणि मला आरक्षणाविषयी काही शब्द बोलायचे आहेत. माझं काही मनोगत असणार आहे आपल्यासमोर मांडत आहे मी. आरक्षणाच्या बाबतीत बोलायला गेलं तर आपल्याला खूप बोल-, बोलता येईल, कारण त्याचा इतिहास फार मोठा आहे. तसं पाहिलं तर बाबासाहेब आंबेडकरांचा जो आपण जो चरित्र पाहतो, त्यांचा जो अभ्यास पाहतो, त्यातून आपल्याला बऱ्याचशा गोष्टी आपण जाणून शकतो की ज्याचं आपल्याला मान्य होतात. की जसं की राऊंड टेबल कॉन्फरन्सला बाबासाहेब गेले होते त्यावेळेला एकोणीसशे तीस ते बत्तीसपर्यंत ते तीन वेळा तिथे जायला लागलं त्यांना. आणि एकोणीसशे बत्तीस साली ज्यावेळेला ते गेले त्यावेळेला त्या त्यावेळेलाच त्यांनी आपली बाजू मांडलेली होती की अस्पृश्यांच्या विषयीचा जो जो मागण्या होत्या तो त्यांनी मांडल्या आणि स्वतंत्र मतदारसंघाची मागणी मान्य करून घेतलेली होती. आता हा एक हा एक थोडासा पूर्वीचा भाग जरी असला तरी आरक्षणाची संकल्पना ही त्या त्यापासूनच जुळली गेली आहे असं मला वाटतं. आणि त्याच्या पूर्वी जर आपण गेलो त्याच्या अगोदर जरी तर अठराशे एकोणनव्वद साली महात्मा फुलेंनी हंटर कमिशन समोर सुद्धा प्राथमिक शिक्षणासाठी मोफत आणि सक्तीत शिक्षण द्यावं अशा तऱ्हेने ते विचार मांडलेला होता. त्याच्यानंतर सव्वीस जुलै एकोणीसशे दोनला सुद्धा शाहू महाराजांनी आपल्या संस्थानामध्ये, कोल्हापूर संस्थानामध्ये पन्नास टक्केचं आरक्षण दिलेलं होतं. आता हा पाठीमागचा भाग झाला तो अठराशे एकोणनव्वद, एकोणीसशे दोन, एकोणीसशे पन्नास, अगदी अलीकडचा अठराशे एकोणीसशे एकोणनव्वद जरी म्हटलं तरी व्ही पी सिंग सरकार आलं त्यावेळेला त्यांनी मंडल आयोगाची मान्यता दिलेली आहे. म्हणजे अठराशे एकोणनव्वद आणि एकोणीसशे एकोणनव्वद हा शंभर वर्षाचा कालावधी येतो. असं पाहिलं तर याची प्रक्रिया फार मोठी मागत होते ना. म्हणजे आपल्या लक्षात आलं पाहिजे की हा जो इतिहास आहे सामा समाजाला पुढे आणण्याचा, सामाजिक समाजाचा जे जे जो वर्ग जो वंचित वर्ग आहे किंवा मागास वर्ग आहे, आणि बाबासाहेबांच्या दृष्टी बाबासाहेबांनी कधी मागास वर्ग असं म्हटले नव्हतं. बाबासाहेब म्हणायचे की अस्पृश्य वर्ग, कारण बाबासाहेबांची मागणी अस्पृश्य वर्गांसाठीच होती त्या काळामध्ये. अस्पृश्य समाज हा त्यांचं उत्थान व्हायला पाहिजे, तो प्रगत व्हायला पाहिजे, त्यासाठीच काही सवलती द्याव्यात, काही आरक्षण द्यावं आणि त्यांच्या काही रिझर्वेशन करावं असं त्यांच्या त्यांचं धोरण असायचं. आता धोरण आपला जो आपण जो मानतो बाबाचं धोरण काय असायचं, बाबाचं धोरण एकच होतं की हा आपला समाज जो आहे तो समाज प्रगत झाला पाहिजे, तो त्याचा तो अशा स्थितीत पोहोचला पाहिजे की त्याला आरक्षणाची गरज भासता कामा नये. ही खरी गरज आहे. अगदी अगदी असं बोलायला गेलं तर आपण आपण असं पाहतोच की ज्या वेळेला हा जो विषय आपल्या समोर येतो की शिक्षण घेत असेल, शिक्षण घेताना आपण काय मागतो की आपण सवलती पाहिजेत, आपल्याला काय आपल्याला राखीव जागा पाहिजेत, आपल्याला आरक्षण पाहिजे. तर आरक्षण, राखीव जागा आणि सवलती हा हा टप्पा कसा वाटतो आपल्याला? आरक्षण आहे आणि राखीव जागा पण आहेत आणि सवलती आहेत. आता ह्या ह्यामध्ये असा कसा कसा फरक करा करायचा आपण? तसं पाहिलं तर काय फरक करायची गरज नाही, पण एक विषय मांडताना आपल्याला आपण जाणून घेऊ शकतो की आरक्षणाची तरतूद ही घटनेमध्ये केली, संविधानामध्ये केलेली आहे आणि त्याची काय काही टक्केवारी दिलेली आहे आणि जी टक्केवारी असते त्या टक्केवारीनुसार जे आपला लाभ होतो तो राखीव जागा, आणि त्या राखीव जागा मिळाल्यानंतर आपण जे त्याचं त्या त्याच्या आचरणात आणलं जातं किंवा त्याचा इम्प्लिमेंटेशन होत असतं आणि त्यातून मिळणारा लाभ असतो तो सवलती होतो, सवलत मिळतात त्या. म्हणजे आरक्षण, राखीव जागा आणि सवलती असा एक माझ्या दृष्टिकोनातून असणारा एक सहज विचार माझा आलेला आहे की अशी मान्य आपण करू शकतो तो ह्या या संबंधाने. तर बाबासाहेब धोरण हेच होतं की हा जो मागासलेला समाज आहे किंवा अस्पृश्य समाज आहे तो हा मोठ्या शिक्षणाने प्रगत होऊन आणि तो एका विशिष्ट पातळीवर पोहोचला पाहिजे की ज्याला तो असा समाज असायला पाहिजे की तो ब्राह्मणा ब्राह्मणाच्या बरोबर पोहोचला पाहिजे, ब्राह्मणाच्या योग्यतेचा पोहोचला पाहिजे, किंवा ब्राह्मणाच्या पेक्षा काकरमुळे सरस असा झाला पाहिजे, तेव्हाच त्याला ते आरक्षणाची नको असं म्हणेल. खरी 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 गरज आपली ही आहे. आता आरक्षण नको असे म्हणणारे माणसं आहेत, तुम्हाला आरक्षण कशाला कशाला हवं आहे असे म्हणतात ना, पण आरक्षण नको ज्याला म्हणतो त्याला आम्ही आपण आपण कधी जे आरक्षण नाही म्हणणार आहोत. जो पण आपल्यातला जो छोट्यातला छोटा व्यक्ती आहे, मागासल्यातला आपल्यातला जो अशिक्षित भाग आहे, अशिक्षित जो समाज आहे आपला, जो आणखी काही जे व्यक्ती आहेत आणि आणखी जे काय ज्यांच्यामध्ये शिक्षणाचा प्रसार झालेला नाही अशी जी माणसं आहेत ते त्यांना असं कसं तर सवलती देऊन वर आणायचे त्यांना की जो जो बरोबर यायला पाहिजे. जसं की शाहू महाराज म्हणाले की एक सक्षम जर याला जो स्पर्धा असते ते सक्षम दोघांमध्ये असली पाहिजे, दोन्ही तुल्यबळ असते तर तो तो स्पर्धा जिंकेल. जो एखादा दुबळा राहिला दोघांमधला तर तो तो त्या शर्यत जिंकू शकणार नाही. आपलं असंच आहे, आपण बाबासाहेबांनी आरक्षण दिलेलं आहे तर आपल्याला सक्षम करण्यासाठी दिलेलं आहे की जेणेकरून आपण ते सबळ बनू आणि पुढे जाऊ आणि आपण तुल्यबळ होऊ त्यांच्याशी. आता तुल्यबळ व्हायचं असेल तर शिक्षणाची गरज आहे. बाबासाहेब धोरण मांडलं, आरक्षण धोरण मांडलं, केवळ तुम्हाला राखीव जागा दिली नाही. राखीव जागा अनेक प्रकार आहेत. आता तसं बोलायला गेलं तर राखीव जागा म्हणजे राजकीय राज जरा राजकीय राज राजकीय क्षेत्रामध्ये सुद्धा राखीव जागा मिळाल्या आहेत. त्या दहा टक्के आपण म्हणतो त्या त्या मिळालेले आहेत दहा टक्के रिझर्वेशन आहे, दहा टक्के ते राजकीय रिझर्वेशन आहे, ते आपलं शैक्षणिक रिझर्वेशन नाही किंवा सामाजिक रिझर्वेशन नव्हे. शैक्षणिक रिझर्वेशन आहे आणि सामाजिक रिझर्वेशन आहे ते संविधानामध्ये दिलेलं आहे. उदाहरणार्थ अगदी त्याच्यामध्ये आपण पाहतोच ते आर्टिकल जे आहे किंवा तीनशे एक्केचाळीस कलम आहे किंवा तीनशे बेचाळीस कलम आहे, ही कलम खास त्यासाठी दिलेली आहेत, बाबासाहेबांनी मांडलेली आहे की जेणेकरून जो अनुसूचित जाती आणि अनुसूचित जनजाती किंवा tribes, schedule caste, schedule tribes हे यांच्यासाठी जो तीनशे एक एक्केचाळीस, तीनशे बेचाळीस ही कलम योजलेली आहेत किंवा पंधरा कलम पंधरा चार किंवा कलम सोळा चार अशी जी आहे ती मागासवर्गीयासाठी सुद्धा त्यामध्ये आपल्याला त्यांना खास सवलती मिळाव्या म्हणून त्यामध्ये योजना केलेली आहे, संविधानामध्ये आढळून येते तशी. तर हे करत असताना आपण पुढे जायचं आहे ना. आता अगदीच बोलायला गेलं तर अगदी समजा या शेवटच्या व्ही पी सिंगाच्या काळापर्यंत जर आपण आलो तरी काय की ज्याला हा मंडल आयोग ज्याला मान्य झाला अठराशे एकोणनव्वद साली, त्यावेळेला व्ही पी सिंग पंतप्रधान असताना झाला तो, आणि त्याला काय ओबीसी साठी काय निकष मंडल आयोगाने नेमलेले होते की त्यांनी काय अकरा निकष करता दिलेले होते की जेणे अकरा निकष जो दिले होते त्याच्यामध्ये सामाजिक, शैक्षणिक आणि आर्थिक असे तीन गट पाडलेले होते. आता सामाजिक सामाजिक जो गट आहे त्याला बारा गुण दिलेले होते, शैक्षणिक जो गुण आहे शैक्षणिक जो गट आहे त्याला सहा गुण दिलेले होते आणि आर्थिक जो गट आहे त्याला चार गुण दिले होते, म्हणजे एकूण झाले बावीस गुण. तर जो समाज कमीत कमी अकरा गुण प्राप्त करेल त्याला ओबीसी मध्ये घेतलेला आहे. बावीस गुणापैकी तुम्ही अकरा कमीत अकरा गुण तर मिळाले पाहिजे त्या त्या समाजाला. आणि अशा तीन हजार सातशे त्रेचाळीस जातींचं त्यांनी नोंदणी केली आणि ओबीसी समाज जो ओबीसी गट निर्माण झाला तो. आता हे जे निकष लावले गेले आहेत का आताच्या काळामध्ये, त्या त्यावेळेला लावले गेले, आता बऱ्याच नदी पुलाकडून बरेच पाणी होऊन गेलेलं आहे आणि आता बरेचसे नवीन नवीन काही अमेंडमेंट झाले असतील, त्या बाबतीत आपल्याला जायचं नाही, कारण आता आपण पाहतोच अलीकडच्या काळामध्ये जे काय जो कुणबी आणि मराठा हा जो वाद निर्माण झालेला आहे आणि त्यांना एक एकच करायचा आहे, हा एक विषय आपल्या समोर आलेला आहे. पण त्याचा बेस बाबासाहेबांच्यापर्यंत जातो, कारण ह्यांना जो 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 फायदा हा आता जो हा जो मराठा असेल कुणबी असेल ना जो मिळणार आहे की ते ते का केव्हा त्या त्यांना हवा आहे असं जर म्हटलं तर त्यांना त्या त्याचं श्रेय सगळं बाबासाहेबांना द्यावं लागेल, त्यांना ते शाहू महाराजांना द्यावं लागेल, महात्मा फुलेंना द्यावं लागेल. ह्या गोष्टी आपण लक्षात घ्यायला पाहिजेत. आणि हे करत असताना ज्याला आपण पुढे जात जात असतो, ज्याला सवलतीचा सवलती विचार करतो, त्याला आपण आपण लक्षात सतत ठेवलं पाहिजे की कुठल्या सवलती किती प्रमाणात घ्यायच्या, आता समजा एक भाग आहे, असा माझा विचार माझ्यासमोर येतो की समजा आपल्यातलाच एक माणूस आपल्या कुटुंबातला आपल्या समाजातला एक, एक व्यक्ती अशी आहे की जेणेकरून त्याला चांगले मार्क्स मिळाले आहेत आणि त्याला आता आणि त्याच वेळेला दुसरा एक एक व्यक्ती आपल्यातलाच आहे की त्याला सुद्धा मार्क्स चांगले मिळाले आणि जर तुला त्या पहिला जो माणूस आहे की तो विद्यार्थी आहे समजा, त्याला चांगले मार्क्स मिळाले तर तो समजा चांगल्या गुणावर तो अगदी ओपनमध्ये जाऊ शकतो, त्याने ती आपली जागा सोडायला हरकत आहे, सोडून द्यायची जागा ना, ते आपल्यात एक माणूस पुढे येईल, म्हणजे सोडून द्यायची वृत्ती आपल्याला आली पाहिजे. आता जो बराचसा भाग असा आहे की आपल्या आपल्या आता आताच्या काळामध्ये बरेचसे असे कुटुंब आहेत, सधन आहेत, सधन कुटुंब आहेत, त्यांना काय वाटतं की आपल्याला सवलती मिळायला हव्यात हव्या आहेत, घ्यायला सवलती मिळायला हव्या, पण इतरांचा जर हा आक्षेप दुसऱ्यांचा आहे ना की तुम्ही तुम्हीच काय घेता, दुसऱ्यांना संधी देत नाही, तर हा विचार आपल्यामध्ये कुठेतरी याला याला पाहिजे, ह्यावर विचार व्हावा असं आपल्याला वाटतं. ह्या माध्यमातून मला एक हा एक मुद्दा त्या समोर मांडावा असं वाटतो की जेणेकरून दुसरा भाग दुसरा आपल्यातला माणूस पुढे आला पाहिजे. हा एक एक चिंतनाचा भाग आहे तो. आता किती किती अक्ष किती मान्य होईल ना होईल तर भाग वेगळा पुढचा भाग आहे तो, पण हा एक जाता मनामध्ये विचार येत असतो की अशा तऱ्हेच्या गोष्टी व्हायला पाहिजे. जे बाबासाहेब धोरण हे सुद्धा ज्याला आपण ज्याला प्रत्येक समाजातला आरक्षणाचा उद्देशच होता की सामाजिक दृष्ट्या जो माणूस उच्च पातळी गेला पाहिजे आणि त्याला शिक्षण शिक्षण साथ मिळाली पाहिजे, तर तो त्या त्याचं मागासलं निघून जाईल आणि तो चांगल्या स्थितीत पोचेल. यासाठीच ह्या ज्या ह्या ज्या धोरण धोरण जे बाबासाहेबांनी मांडलेलं होतं, धोरण अतिशय महत्त्वाचं धोरण होतं की आपण जर पुढे जात असू तर आपल्याबरोबर इतरांना घ्यायला पाहिजे, आपण एकटंच पुढे जायचं नाही. आपल्या सम आपल्या बाजू जो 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 आपला आपला बंधू आहे त्याला पण पुढे घ्यायला पाहिजे, जेणेकरून तो तोही पुढे आला पाहिजे, तो तिथेच राहता कामा नये. हे हे जसं एक एक नागरिक म्हणून मला वाटतं, तसंच जसं इतरांना असं वाटलं पाहिजे, राजकीय लोकांना वाटलं पाहिजे, त्यांनाच तो पुढे आणलं पाहिजे. अर्थात हा विषय जरी वेगळा असला तरी तत्व त्यातला तेच आहे की पुढे यावं म्हणून. आरक्षणाचा धोरणाचाच भाग असा आहे की सगळ्यांनी सर्व जो पण पुढे जाईल तेव्हाच होणार आहे ना तो. आपण असं म्हणू शकत नाही की मी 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 मला नोकरी मिळाली, माझी मुलं अमक्या ठिकाणी शिकली शिकली, अरे पण त्याच वेळेला तुझ्या गावचीच काय चार माणसं असतील त्याचं काय, असा हा आक्षेप आपले होत असतो. त्याला आपण या या बागी बाबीवर सुद्धा आपण त्याला डोळसपणे पाहिलं पाहिजे. आणि आता आता जी आता जो आता जो प्रकार चालू आहे, आता जो कुणबी आणि मराठा आहे त्यावरती दोन शब्द बोलायला हरकत नाही, त्या त्या माध्यमातून मला बोलायला आवडेल. आता बघा, आता नाव घ्यायला हरकत नाही, तर जरांगे पाटील असं नाव आहे. आता त्यांचं आडनाव जरांगे पाटील आडनाव पाटील लावतात, म्हणजे त्यांना पाटील लावल्याशिवाय त्यांना तुम्हाला मराठा होऊ शकतो का? जरांगे आहे पाटील आहे, अशी अशी ट्रेंड अशी ट्रेंड आहे सध्या वाहतोय समाज मराठा समाजामध्ये, एक आडनाव लावून ते त्या जोडीला पाटील जोडायचं, असं का बरं व्हावं, असं तरी का वाटावं? म्हणजे आम्ही कुणबी आहोत, मग मराठी सिद्ध करायचं पाटील लावलं पाहिजे.
हा हा ही एक निरीक्षण आहे, समोर आले समाज निरीक्षण आहे. तरी असं का वाटावं? आता हा समाज म्हणतो की आम्हाला म्हणजे हे करा, कुणबी कुणबी समजा आणि आम्हाला ओबीसी मध्ये घ्या. मग त्याच वेळी ते पाटील आडनाव सोडून देणार आहेत का? आहेत का ते आपलं? कारण पाटील आडनाव सोडावं लागेल, कारण ते मूळचं आडनाव वेगळंच आहे ना, ते घेऊन ठेवणार का तुम्ही? तुम्हाला ते तुम्ही स्वीकारेल नाव आहे, ते तुम्ही पब्लिश करताना नाव सांगता की असं नाव माझं आहे म्हणून. असे अनेक साहित्य व्यक्ती साहित्यिक भेटतील किंवा राजकारणी भेटतील, गावोगावी हेच आहे. आणि आता मोठा मोठ्या अभिमान सांगतात की आडनाव लावायचं त्याला जोडीला पाटील लावायचं, म्हणजे अशा तऱ्हेची गरज भासलेली आहे. त्या त्यावेळेला असं मला वाटतं की त्यांनी ह्या गोष्टीचा विचार करावा की आपली मानसिकता चेंज करायला पाहिजे. केवळ आडनावामध्ये किंवा हे जोडून काही फायदा नाही, त्याला खरं खरं खऱ्या अर्थानं शिक्षण घेतलं पाहिजे. शिक्षणाशिवाय तो पुढे पुढे जाणार नाही तो. तेच आता आता जी माझ्या मगाशी म्हणालो मी की ज्याला जेधे त्याला बाबा ज्या देशात दुश्मन दुश्मनाची केस ते कोर्टामध्ये चालली त्याला बाबासाहेबांच्या आले होते, जेधे जेधे आले होते आणि त्यांनी त्यावेळेला बाबासाहेब त्याला म्हणाले की तुम्ही आला तर तुमच्या तुम्ही मराठी आहात, पण तुमच्या जे आपल्या तुमच्या जे अनेक जाती गावामध्ये ती त्यांना वर का आणत नाही तुम्ही? त्यांना समानता समान दृष्टिकोन पाहिलं पाहिजे ना. म्हणजेच की तुम्ही सुद्धा की असा भेदभाव करता कामा नये असं बाबासाहेबांचं मत होतं. म्हणून त्याच्यावर बाबासाहेब म्हणाले की आपण एवढं सक्षम व्हायला पाहिजे की ब्राह्मणा ब्राह्मणाच्या पेक्षा काकांवर सरस झालं तर ब्राह्मण तुमच्या समोर झुकेल. आज आज ब्राह्मण तुमच्या समोर झुकतो का हा मोठा प्रश्न आहे. आणि झुकत असेल तर तेवढं तेवढा तो माणूस तेवढा विद्वान असला पाहिजे. आपल्या समोर बाबासाहेब आहेतच, आपल्या आपल्या समोर अगदी पुढे मागे गेलो तरी भगवान बुद्ध आहेत, कारण भगवान बुद्धाचे प्रथम शिष्य सगळे ब्राह्मणच होते. आत्ताच्या काळामध्ये सुद्धा आज आपण वेगवेगळ्या ठिकाणी राहत असतो, त्या त्या वेळेला काय दिसतं आपल्याला की जो चांगला हुशार आहे, चांगला मोठ्या पोस्टला आहे किंवा तो अभ्यासू आहे, अशा माणसाशी तो समाज जुळवून घेत असतो. तर त्याला माहित आहे की ह्या व्यक्तीला काय माहिती आहे. आणि अशी आपली असा आपण ॲटिट्यूड ठेवला पाहिजे की जेणेकरून आपण समोर जात चालताना आपल्या आपल्याला जाणवलं पाहिजे आपण बौद्ध आहोत <laughs> आणि आपण आपण कोणापेक्षा कमी नाही. एक बौद्धांची आयडेंटिटीच आहे ना की बौद्ध हा केव्हाही कुठल्याही पेक्षा श्रेष्ठच आहे तो. म्हणून म्हणून बाबासाहेब एकदा म्हणाले की Brahmins Brahmins brains within brain, ब्राह्मणांच्या मेंदूमध्ये अनेक ब्रेन्स आहेत.
ते ब्रेन तुम्हाला तपासायचं आहे तर आपला ब्रेन सुद्धा त्यांच्यावर शार्प व्हायला पाहिजे ना. हा ब्रेन आपण जर वाढवायचा असेल, जर सक्षम करायचा असेल तर आपल्याला त्या बऱ्याचशा गोष्टीची मेहनत घ्यावी लागेल, शैक्षणिक बाजूने घ्यावं लागेल, आर्थिक बाजूने घ्यावं लागेल, सामाजिक दृष्ट्या पण एकोपा राखला पाहिजे. त्याचबरोबर हा आपल्या बरोबर जो, जो मागे आहे त्याला पण पुढे घेण्याचा प्रयत्न केला पाहिजे, सहकार्य केलं पाहिजे काय. आणि जो जो असा आहे की ज्याला मिळत नाही त्यासाठी लढा पण दिला पाहिजे. बाबासाहेब सांगितले लढा, संघर्ष करा. आपला आपले त्रिमंत आपल्या बाबासाहेब माहितीच आहे, संघर्ष करा, लढा आणि तुम्ही ऑर्गनाईज व्हा. तर हे ऑर्गनाईज व्हायचं पहिलं पण शिकलं पाहिजे. स्ट्रगल करतोय, एज्यु एज्युकेशन घेत असतो, पण या तिन्ही गोष्टी एकत्र घ्यायचं असतील तर हा आपला जो विचार आहे, हा विचार बाबासाहेबांचा विचार जो आहे तो आपण स्वीकारलेला जरी असला तर अंमलात आणण्याचा प्रयत्न करूया. आणि जेणेकरून जेणेकरून पुढचा जो आपला जो माझा हेतूच सांगण्याचा असा आहे की आपण स्व वैयक्तिकरित्या जायचं, आपल्या सर्वांना घेऊन पुढे जायचं आहे. आणि हे सगळं जर केलं तर आरक्ष आरक्षणाची गरज आपल्या कदाचित भासणार पण नाही पुढील काळामध्ये. अर्थात त्यासाठी तो शेवटचा व्यक्ती वरच्या टोकाला टॉपला तरच ते, अन्यथा होणार नाही ते. म्हणून म्हणतो की आपला जो पण एक व्यक्ती जो पण मागे आहे, मागे राहतो, तो पण आरक्षणाची गरज असणारच आहे. आरक्षण नाही असं म्हणू शकत नाही. पण त्याच्या त्या त्याच्यासाठी आपण ते तो जो भाग आहे तो आपण कितपत सवलतीचा भाग आहे आपण कितपत घेऊन पुढे जाणार आहोत, कितपत आपण सक्षम करणार आहोत, हा आपल्यावर अवलंबून आहे. आणि हे जर जर मनापासून केलं समजा तर मला वाटतं की आपलं समाजाचं भविष्य चांगलं राहील. आणि हा हा माझा हा विचार जो आहे तो माझ्या पुरताच आहे, हा किती आपल्या सर्वांना आवडेल असं मला वाटतं. जय भीम.
आमचे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब व लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.